आशा नावाची मुलगी मुंबईत वास्तव्य करते. ती वेब डिझायनर म्हणून काम करते. आयुष्यात सर्व काही नियमानुसार पुढे चाललेलं असतं. मित्रमंडळी, काम, शांत आयुष्य. एके दिवशी तिच्या आयुष्यात आर्व नावाचा व्यक्ती येतो. त्यांच्यात गप्पा मिळतात, हसतखेळत मित्रत्व वाढतं आणि हळूहळू ते जवळ येतात. आशाला समजते की आर्व सतत गुप्तपणे फोनवर बोलतो, रात्री अचानक बाहेर पडतो आणि आहे अशा वेळा तो मला काळजी करायची नको असं म्हणतो. एक रात्री आशाला वाटते की आर्व अचानक गायब झाला आहे. तिच्या फोनवर त्याचा कॉल येतो, पण आवाज बदललेला आहे. तो म्हणतो, मी तुला सुरक्षित ठेवलंय, पण आता तू पेलेली आहेस. आशा घाबरते. ती समजते की आर्व केवळ मित्र नसून दुसऱ्या विश्वाशी जोडलेला आहे आणि तिच्या आयुष्यात एक गूढ धागा शिरला आहे. आशा शोध घेत असताना पुढे येते की आर्व एका जुनी गुन्हा प्रकरणाशी संबंधित आहे. त्याची बहीण काही वर्षांपूर्वी गायब झाली होती आणि तो अथकपणे तिचा शोध घेत आहे. त्यानंतर रात्री एका निर्जन जागेवर आशाला आर्व भेटायला बोलावतो. तो म्हणतो, मी तुला सारे सांगतोय कारण आता तुला निवडायचं आहे, माझ्या बाजूने वा माझ्या विरोधात. त्याच वेळेस काही फिटक्या येतात. आशाला समजते की ही काही गुन्ह्याची दुनिया आहे आणि ती गलथान ठिकाणी आहे. तेवढ्यात झुंज सुरू होते. आशा जीव वाचवण्यासाठी पळते आणि अखेर आर्व धावताना कोसळतो आणि ते फिटक्या गायब होतात. पोलीस येतात, आरवला शोधतात, पण तो आणि त्या गायब झालेली बहीण अजूनही रहस्याच्या पडद्याआड आहे. आशा त्याच्या आयुष्यातून बाहेर पडते, पण तिच्या अंतर्मनात त्या रात्रीची आठवण कायम राहते. व्हॉइस ओव्हरने सांगतो, प्रत्येक जीविताला दोन बाजू असतात, प्रकाश आणि सावली. आपण व्यस्त असतो प्रकाशात, पण सावल्यांमध्ये त्यांना जागा मिळाली की सत्य खुलं होतं. अशाच घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.